सध्या उन्हाळा चालू आहे आणि लहान मुलांना शाळेला सुट्ट्या आहेत, त्यामुळे दुपारच्या वेळेत लहान मुलांना छोटीशी अशी भूक लागते आणि मग त्यामध्ये सुद्धा लहान मुलांना छान असं चटपटीत खायला खूप आवडतं. त्यातलाच एक प्रकार म्हणजेच लहान मुलांना आवडणारा हा पास्ता. तर पास्ता तर बऱ्यापैकी वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात, पण मी माझ्या पद्धतीने त्याला अशा प्रकारे बनवते. तर त्याची पूर्ण रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. यामध्ये अगदी टोमॅटो, कांदा, सिमला मिर्च आणि आणखी जर तुम्हाला गाजर वगैरे आवडत असेल तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकतात. अगदी झटपट तयार होणारी रेसिपी आहे, खूप जास्त असा अजिबात वेळ लागत नाही आणि एकदम मस्त अशी चविष्ट तयार होते. अगदी लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. चला तर मग मंडळींनो, छान अशा रेसिपीला सुरुवात करूयात. तर बाजारामध्ये बऱ्यापैकी वेगवेगळ्या आकाराचे पास्ता मिळतात. तर हा अशा आकाराचा पास्ता जे आपण रेडीमेड पिझ्झाचे पाकिट घेतो, जसं की मॅगी पॅकेट जसं असतं रेडी टू ईट, तसं तशा प्रकारच्या पास्ताच्या पॅकेटमध्ये अशाच प्रकारचे जे पास्त्याचा आकार असतो, त्यामुळे मी या ठिकाणी अशा आकाराचा पास्ता घेतलेला आहे. तर या ठिकाणी मी पाणी गरम करायला थोडंसं आधीच ठेवलेलं होतं. जर तुम्हाला खूप जास्त अशी घाई असेल तर तुम्ही एक पूर्ण मोठा गॅस करून त्यामध्ये पाणी थोडंसं गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर मग त्यामध्ये अशा प्रकारे पास्ता घालून घ्यायचा. पास्ता घातल्यानंतर त्यामध्ये थोडंसं अगदी अर्धा चमचा तेल टाकून घ्यायचं, जेणेकरून पास्ता उकडल्यानंतर तो एकमेकांना चिटकत वगैरे नाही आणि व्यवस्थित असा मोकळा मोकळा होतो. आणि सोबतच त्यामध्ये आपण एक चमचा भरून जरी मीठ टाकून घेतलं तरीसुद्धा चालेल, कारण की आपण पास्त्याच्या रेसिपीमध्ये मिठाचा वापर करणार नाही आहोत जेव्हा आपण त्याला फोडणी वगैरे देऊ तेव्हा. आणि हे जे पाणी आहे तर हे पाणी आपण पूर्ण काढून घेणार आहोत. तर जवळपास मीडियम फ्लेमवरती, लो टू मीडियम फ्लेमवरती 10 ते 12 मिनटं लागतात पास्त्याला व्यवस्थित असं उकडण्यासाठी. तरीसुद्धा त्याला असं मधून मधून चेक करत राहायचं की खूप जास्त असं लगेच कुठला कुठला जो पास्ता असतो तर तो लगेचच उकडला जातो किंवा शिजतो. तरी ते तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट असा पास्ता जो आहे तर तो शिजलेला आहे. म्हणजेच खूप जास्त असं आपल्याला त्याला एकदम पातळ करायचे नाही, नाहीतर मग तो पाण्यामध्येच विरघळायला करतो. तर आता यामधलं पाणी मी साईडला काढून घेते चाळणीच्या मदतीने आणि त्याला थोडंसं त्यावरती थंड पाणी टाकून घ्यायचं, म्हणजेच जो पास्ता आहे तर तो एकमेकांना चिटकत वगैरे नाही आणि एकदम छान असा तयार होतो. तर इथं मी एक कढई घेतलेली आहे आणि त्या कढईमध्ये टाकून घेणार आहे जवळपास 2 चमचे तेल. तर खूप जास्त या ठिकाणी तेलाची अजिबात गरज पडत नाही, अगदी 2 टेबलस्पून म्हणजेच आपण पोहे वगैरे खातो त्या चमच्याने 2 चमचे तेल जरी तुम्ही यामध्ये टाकलं तरी त्याला खूप असं पुरेसं होतं.
तर आता यामध्ये आपला ऑथेंटिक म्हणजेच की आपल्याकडची छान अशी फोडणी देण्यासाठी यामध्ये मी जिऱ्याचा वापर केलेला आहे. तर तुम्ही म्हणाल की पास्त्यामध्ये कोण जिरं वापरतं, पण जिरं मोहरी जर मी जेव्हा जेव्हा बनवते तर तेव्हा तेव्हा मी यामध्ये फोडणीसाठी जिरंसुद्धा वापरते आणि मोहरीसुद्धा वापरते. पण या ठिकाणी आज मी फक्त जिऱ्याचाच वापर केलेला आहे, कारण की मग बरेचसे जण मला म्हणतील कमेंटमध्ये की अगदी कोण पास्त्याच्या ठिकाणी मोहरी वापरतं वगैरे असं असं. तर या ठिकाणी जिरं छान फुललं की त्यानंतर आपण त्यामध्ये टाकून घेऊयात कांदा. तर ह्या ठिकाणी मी 2 मीडियम साईजचे कांदे अशा प्रकारे बारीक कट करून घेतलेले आहेत. शक्यतो कांदा जो आहे तर तो असाच उभाच कट करायचा, म्हणजे त्याची जी टेस्ट आहे तर ती छान अशी लागते आणि तो व्यवस्थित मस्त असा भाजलासुद्धा जातो, फ्रायसुद्धा होतो. तर या ठिकाणी कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. अगदी 2 ते 3 मिनिट आपल्याला कांदा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. थोडासा फ्राय म्हणजेच अगदी नरम होईपर्यंत 1-2 मिनिट कांदा छान फ्राय झाला की त्यानंतर इथे मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या छान अशा बारीक कट करून घेतलेल्या आहेत. शक्यतो कांद्यामध्येच लसूण जो आहे तर तो टाकायचा, म्हणजेच तो करपत वगैरे नाही, कारण की मग करपलेला लसूण पास्त्यामध्ये व्यवस्थित लागणार नाही खाण्यासाठी. त्यामुळे कांदा थोडासा परतला की त्यानंतर त्यामध्ये छान असा लसूण जो आहे तर तो टाकून घ्यायचा. 3 ते 4 मिनिट कांदा थोडासा नरम होण्यासाठी वेळ लागतो. त्यानंतर या ठिकाणी मी 2 मीडियम साईजच्या शिमला मिर्च अशा प्रकारे छान अशा बारीक कट करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही एकदम उभ्या बारीकसुद्धा कट करू शकतात, पण एवढी शिमला मिर्च बारीक कट होत नाही, त्यामुळे अशा प्रकारचे जे आहे तर मी छोट्या छोट्या पीसमध्ये शिमला मिर्च छान अशी बारीक कट करून घेतलेली आहे. शिमला मिर्च आणि कांदासुद्धा आपल्याला हा छान असा ते जवळपास परत 3 ते 4 मिनिट व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे शिमला मिरचा जो कच्चेपणा आहे तर तो संपूर्ण निघून जाईल. 3 ते 4 मिनिट कांदा आणि शिमला मिर्च छान असं सॉफ्ट करून घेतलं. त्यामध्ये नंतर आपण टाकणार आहोत 2 मीडियम साईजचे टोमॅटो. अशा प्रकारे मी छान असे बारीक कट करून त्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. तर टोमॅटोसुद्धा आपल्याला आता छान असा सॉफ्ट करून घ्यायचा आहे आणि कढई मोस्टली जी आहे तर ती थोडीशी जाडबुडाची वापरा, म्हणजेच तेलामध्ये छान अशी जे आपल्या आपण ज्या आपण भाज्या टाकणार आहोत तर ते छान अशा फ्राय होतील. जर या ठिकाणी तुम्हाला थोडंसं असं गाजर किंवा बीट जर थोडंसं खिसून घालायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकतात. म्हणजेच या अशा प्रकारे तरी लहान मुलांच्या पोटामध्ये छान अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या वगैरे जातील. यामुळे अशा प्रकारचा पास्ता एकदा नक्की करून बघा, खायला खूप छान असा चविष्ट लागतो. अजिबात असं वाटत नाही की आपण ह्या पास्त्याला घरी बनवलेला आहे. आणि एक थोडंसं 3 ते 4 मिनिटांनंतर टोमॅटोसुद्धा लगेच सॉफ्ट होतो आणि तोपर्यंत कांदा आणि शिमला मिरचसुद्धा छान अशी आपली सॉफ्ट होऊन जाते. तर 1 चमचा मी या ठिकाणी लाल तिखटाचा वापर केलेला आहे आणि 2 चमचे टाकणार आहे टोमॅटो सॉस. जर लहान मुलं खात असतील तर लाल तिखट स्किप करा, म्हणजेच त्यांना थोडंसं चवीला तिखट असं लागणार नाही, कारण आपण यामध्ये सगळे सॉससुद्धा टाकणार आहोत.
त्यानंतर त्यामध्ये टाकून घेणार आहोत 2 चमचे शेजवान सॉस. तर तुम्ही तुमच्या मुलांच्या आवडीनुसार जे सॉसेसचं प्रमाण आहे चवीला तिखट वगैरे तर ते कमी किंवा जास्त करू शकतात. त्यानंतर या ठिकाणी 2 चमचे मी रेड चिली सॉस टाकून घेतलेला आहे. रेड चिली सॉस टाकल्यामुळे या ठिकाणी जरी तुम्ही लाल तिखटाचा वापर नाही केला तरीसुद्धा चालेल. सोबतच आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत 2 चमचे सोया सॉस आणि त्यानंतर टाकणार आहोत हा 1 ते 1.5 चमचा आपण पिझ्झा पास्ता सॉस यामध्ये टाकून घेणार आहोत. तर हे सगळे सॉसेस टाकल्यानंतर आपल्याला छान असे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. जवळपास 1 ते 2 मिनिट यांना व्यवस्थित असं छान आपण जे कांदा, टोमॅटो किंवा सिमला मिर्च टाकून घेतलेलं होतं तर त्यामध्ये व्यवस्थित असं हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण पास्ता शिजवताना थोडंसं त्यामध्ये ऑलरेडी मीठ टाकलेलं होतं आणि सॉसेसमध्ये सुद्धा बऱ्यापैकी सगळं मीठ असतंच, त्यामुळे मग या ठिकाणी आपण मिठाचा वापर करणार नाही आहोत. 2 मिनिट छान असे सॉसेस जे आपण सगळे टाकून घेतले होते तर ते व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेले आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता पास्ता अगदी परफेक्ट असा आपला शिजलेला आहे. खूप जास्त असा कडक नाही आहे आणि खूप जास्त असा सॉफ्टसुद्धा झालेला नाही, अगदी परफेक्ट असा शिजलेला आहे. जर तुम्ही मीडियम फ्लेमवरती पास्ता बनवत असाल तर अगदी 10 ते 12 मिनिटांमध्ये पास्ता जो आहे तर तो छान असा शिजून येतो. तर इथे तुम्ही बघू शकता सगळा पास्ता जो आहे तर तो मी टाकून घेतलेला आहे आणि आता आपण हा व्यवस्थित असा सगळा सॉस जे टाकलेले होते तर त्यामध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत. जर या स्टेजला तुम्हाला वाटत असेल की कुठल्या सॉसचं प्रमाण कमी झालेलं आहे तर तुम्ही यामध्ये तुमच्या चवीनुसार सॉस जे आहे तर ते टाकू शकता. इथे मी सगळे सॉस 2-2 चमचे टाकलेले होते, फक्त जे सोया सॉस आहे तर ते 1 ते 1.5 चमचा मी यामध्ये टाकलेला आहे. तर संपूर्ण पास्ता आपण छान असा हा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत, म्हणजेच त्याची जी टेस्ट आहे तर ती छान अशी आणखीनच वाढेल. तर जवळपास 2 ते 3 मिनिट गॅसची फ्लेम ऑन ठेवूनच अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता किती मस्त असा आपला टेम्पटिंग पास्ता या ठिकाणी दिसत आहे. आणि इथे बघू शकता अशा प्रकारचे थोडीशी छान अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये मी टाकून घेतलेली आहे. आता हे व्यवस्थित परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आणि परत 1 मिनिटासाठी गॅस चालू ठेवून हे सगळं मिक्स करून झालं की गॅसची फ्लेम आपण बंद करून टाकूयात. या ठिकाणी आपला पास्ता छान असा तयार आहे, तर त्याला मस्त असं सर्व करूयात. हो, जर या स्टेजला तुम्हाला जर चीज वगैरे घालायचं असेल किंवा आवडत असेल तर तुम्ही या ठिकाणी चीज खिसून छान असं घालू शकतात, त्याने जे आहे तर त्याची टेस्ट आणखीनच वाढेल. चला तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला ही छानशी अशी पास्त्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.